महाराष्ट्रातील कोकण प्रदेशात पडणाऱ्या संततधार पावसामुळे चिकोडी व निपाणी तालुक्यातील दूधगंगा व वेदगंगा व कृष्णा नद्यांच्या पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ. महाराष्ट्रातील कोकण प्रदेशात पडणाऱ्या संततधार पावसामुळे चिकोडी, निपाणी तालुक्यातील दूधगंगा, वेदगंगा व कृष्णा यांच्या पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ झाली असून आज दिवसभरात कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत 2 फुटानं वाढ झाली आहे. कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ होत असली तरी महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली व शिरोळ परिसरात उद्भवलेल्या पूर परिस्थिती हाताळण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं कर्नाटक शासनाकडे दबाव घालून अलमट्टी जलाशयातील पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात ठेवण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. सध्या अलमट्टी जलाशयातून 1,36,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग ठेवण्यात आलाय. दरम्यान आज दुपारी चिकोडीचे तहसीलदार चिदंबर कुलकर्णी यांनी कृष्णा काठावरील इंगळी येथे भेट देऊन पूर परिस्थितीची पाहणी केली आहे. दरम्यान काल कृष्णा नदीत पाय घसरून पडून मृत्युमुखी पडलेल्या रोहन विठ्ठल पाटील यांच्या कुटुंबियांना भेट देऊन सांत्वन केलं. त्याचबरोबर राज्य शासनाकडून लवकरात लवकर आपल्याला मदत मिळवून देण्यात येईल असं आश्वासनही त्यांच्या कुटुंबियांना तहसीलदार चिदंबर कुलकर्णी यांनी दिलं. सध्या कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ झाली असली यावर्षी प्रथमच कृष्णा नदी पात्राच्या बाहेर पडले. त्यामुळे नदीकाठावरील अनेक नगदी पिकं पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. कृष्णा नदी काठावरील सोयाबीन, ऊस, भुईमूग, केळी व इतर पिके पुराच्या पाण्याखाली गेली आहेत. नदीच्या पात्रापेक्षा ओढ्याच्या पात्रातील पाणी अनेक जमिनीत पुराचं पाणी पसरले. यावर्षी प्रथमच कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळी पात्राबाहेर पडली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी ओढ्यावरील पुलावर पुराचं पाणी येऊन त्या ठिकाणी वाहतूक विस्कळीत झाली असून सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास सोसावा लागतोय. दरम्यान ज्या ठिकाणी वाहतूक विस्कळीत झाली आहे त्या ठिकाणी जनतेला वळसा घालून प्रवास करावा लागतोय. कृष्णा नदीवरील कुडची पूल पाण्याखाली. रायबाग तालुक्यातील कुडची व कागवाड तालुक्यातील उगार दरम्यान कृष्णा नदीवर असणारा व जमखंडी मिरज या आंतरराज्य मार्गावरील कुडची पुलावर कृष्णा नदीच्या पुराचं पाणी आल्यानं या ठिकाणी वाहतूक विस्कळीत झाली असून सदर पुलावरून होणारी वाहतूक मांजरी मार्गे वळवण्यात आली आहे. या ठिकाणी पुराच्या पाण्यातून कोणी वाहतूक करू नये म्हणून पोलीस खात्यातर्फे बॅरिकेड घालून त्या ठिकाणी रस्ता बंद करण्यात आलाय. विशाल क्रांती वृत्तसेवा, इंगळी.